नमस्कार मित्रांनो, if you want to speak fluent English, if yes, let's come with us. आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे सब्जेक्ट. त्याआधी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, इंग्लिश रायटिंग असो किंवा स्पीकिंग असो, त्यासाठी एक महत्त्वाचं फॉर्मॅट खूप महत्त्वाचं असतं, तो म्हणजे subject plus verb plus object. तर नेमकं सब्जेक्ट काय असतं किंवा व्हर्ब म्हणजे नेमकं काय किंवा ऑब्जेक्ट म्हणजे काय, यामध्ये एखादं ग्रामर शिकवत असताना यामध्येच मुलं गोंधळून जातात की नेमकं how to speak fluent English. जर एखाद्याला English शिकायची असेल आणि तो जर ग्रामर शिकत असेल, ग्रामर शिकून जर त्याला English बोलायची असेल तर हे शक्य नाही मित्रांनो. इंग्लिश स्पीकिंग आणि ग्रामर हे डिफरन्स आहे. आपण जो कोर्स आहे आपला हा इंग्लिश स्पीकिंगचा आहे आणि त्यासाठी छोटंसं म्हणजे थोड्या प्रमाणात आपल्याला ग्रामर आवश्यक आहे. आपण खूप किचकट घेणार नाही, एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला English कशा पद्धतीने बोलता येईल त्या पद्धतीने आपण इथे ग्रामर शिकणार आहोत. आजचा जो भाग असणार आहे तो आहे सब्जेक्ट. तर मित्रांनो, एक आपल्याला विनंती आहे की आपला व्हिडिओ आहे तो आउटडोर शूट होत आहे, आपल्याला थोडा त्रास होईल, तर व्यवस्थित दिसत नसेल तर थोडासा झूम करून बघा. चला तर बघूया आपण आज सब्जेक्ट. ओके, सब्जेक्ट म्हणजे नेमकं काय. आता इंग्रजीमध्ये एकूण किती 8, इथे बघू शकतो इंग्रजीमध्ये एकूण किती आहे, पूर्ण 8 सब्जेक्ट असतात आणि या सब्जेक्टपासूनच काय होतं की इंग्रजी सुरू होते. त्यासाठी हा टॉपिक खूप महत्त्वाचा असणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर सुरू करूया आपण. सब्जेक्ट म्हणजे नेमकं काय, तर सब्जेक्टमध्ये काय असतं, एक सिंग्युलर असतं आणि प्लुरल असतं. सिंग्युलर म्हणजे काय, सिंग्युलर म्हणजे एक वचन आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. आपण मराठीमध्ये बघतो सिंग्युलर म्हणजे एक वचन आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. तर सिंग्युलरची स्पेलिंग देखील बघा, SINGULAR आणि प्लुरलचे आहे PLURAL. म्हणजे आपण शिकत असताना छोट्या छोट्या गोष्टी देखील आपण शिकणार आहोत. आता सिंग्युलर म्हणजे काय आणि प्लुरल म्हणजे काय बघितलं आपण. सिंग्युलर म्हणजे एक वचन आणि प्लुरल म्हणजे इथे अनेक वचन. तर सिंग्युलरमध्ये काय येतं की I, okay, हे सब्जेक्ट आहे बरं का. एकूण 8 सब्जेक्ट आहे आणि या सब्जेक्टवर संपूर्ण English चालते, त्यामुळे हा जो तक्ता आहे एकदम साध्या पद्धतीने बनवून दिला आहे, व्यवस्थित बघा. आय म्हणजे काय, आय पण सब्जेक्ट आहे. म्हणजे बोलताना सांगतो ना मी, I am a Pawan, माझं नाव पवन आहे. मी काय सांगतो, I am a Pawan, I am a doctor, I am a student, okay, I am a singer, okay. I, तर आयच्या पुढे ॲमच का लावतो मी, I am a Pawan का म्हणतो, I is a Pawan असं का म्हणत नाही, तर त्याच्या पाठीमागे ग्रॅमॅटिकली रिझन असतं, ते आपण बघणारच आहोत. पण सुरुवातीला आपण सब्जेक्ट म्हणजे काय बघू, स्टेप बाय स्टेप आपण सगळं बघणार आहोत. नंतर आहे उई. उईचा अर्थ होतो मराठीमध्ये, इथे दिसतं तुम्हाला, आय म्हणजे मी, उई म्हणजे आम्ही, ओके, आम्ही. आता आय म्हटलं मी, I am a student म्हणजे मी विद्यार्थी आहे, एक आहे ना, I am a student. नंतर आहे उई, उई म्हणजे आम्ही, we are student. मी उईच्या पुढे काय केलं इथे, काय घेतला, आर, आर, आणि आयच्या पुढे काय घेतला इथे, ॲम घेतला. तर हे काय आहे, आर, we, is, हे काय असतात, सहाय्यकारी क्रियापद असणार. आपण बघणारच आहोत सहाय्यकारी क्रियापद काय आहे. म्हणजे उईच्या पुढे आपण इज घेऊ शकतो का, नाही असू शकतो का, आपण म्हणू शकतो का we is a student, नाही, तर चुकीचं आहे. We are a student, आम्ही विद्यार्थी आहोत.
नंतर आहे यू. यू म्हणजे तू आणि दुसरा you plural म्हणजे तुम्ही. आपण असं म्हणू शकतो, you are a student, you are a student, you are students. Yes. नंतर आहे ही. ही म्हणजे काय? तो, ती, ते. ओके. ही, शी, इट म्हणजे काय की तो, ती, ते. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते आणि दे म्हणजे ते. आता इथे पण ते आहे, इथे पण ते आहे. हा फंडा काय आहे? तर ही, शी, इट हा सिंग्युलर नाऊन आहे, सिंग्युलर सब्जेक्ट आहे. ही म्हणजे आपण म्हणतो तो, He is a student, तो विद्यार्थी आहे. शी म्हणजे ती, महिलांसाठी, She is a student, ती महिला आहे. आता इट कोणासाठी वापरायचा? इट म्हणजे काय की ते. आपण म्हणू शकतो का एखादा मुलगा आहे, आपण म्हणू शकतो समोर आपला मुलगा आहे, आपण म्हणू it is a student असं म्हणू शकतो का? नाही. आपण काय म्हणू? He is a student. तर इट कुठे वापरायचं? इट हा निर्जीव वस्तूसाठी वापरायचा. ओके. आता एखादा मांजर असेल, कुत्रा असेल, एखादा दगड असेल, झाड असेल, तर जे निर्जीव प्राणी टाईप असतात त्यांना काय म्हणतात? इट म्हणायचं. ओके. It किंवा लहान बाळांना सुद्धा आपण इट म्हणून, It is my child असं सांगू शकतो आपण. It is a my child म्हणजे तो एखादा छोटा बाळा असेल, तिथं जो म्हणजे तो मुलगा आहे किंवा मुलगी आहे, आपण त्याला मॅन्डेटरी नाही करता आपण काय म्हणू शकतो? It is a my child. तो मुलगा असू शकतो किंवा मुलगी असू शकतो. एक तर लहान बाळ किंवा निर्जीव वस्तूसाठी आपण काय वापरतो? इथे इट वापरतो. आणि देचा अर्थ सुद्धा तेच होतो. आपण सांगतो They are my friends, ते माझे मित्र आहे. They are a student, ते विद्यार्थी आहे. They are a doctors, ते डॉक्टर्स आहे. म्हणजे हे अनेक वचनसाठी वापरतो आपण आणि हे एक वचनसाठी. आणि सिंग्युलर नाऊन आणि प्लुरल नाऊन खूप महत्त्वाचं आहे. सिंग्युलर नाऊन म्हणजे काय? कोणतंही एक नाव. ओके. आता माझं नाव आहे पवन, राहुल, सोमनाथ, गणेश, मदन, कोणतंही नाव आपण घेऊ शकतो एक. सीता, गीता, राधा, कोणतंही नाव म्हणजे काय की सिंग्युलर नाऊन. आणि प्लुरल नाऊन म्हणजे काय? एकापेक्षा जास्त नाव. विद्यार्थी, विद्यार्थी किती आहे? एकापेक्षा जास्त आहे. तर स्टुडंट्स आपण इंग्लिशमध्ये म्हटलं तरी कसे एकापेक्षा जास्त आहे, प्लुरल नाऊन. आता एक प्रश्न पडला असेल तुम्हाला, आपण इथं घेतला होता वी, वीसाठी आर घेतला होता, आयसाठी ॲम घेतला होता. तर आयसाठी आपण इज घेऊ शकतो का? नाही घेऊ शकतो. आपण असं मग म्हणू शकतो का I is a student, मी विद्यार्थी आहे असं म्हणू शकतो का? नाही. तर इथे आय ॲमच काय घ्यायचं? तर ते सहाय्यकारी क्रियापदे मग बघणार आहोत आपण, त्याला ऑक्झिलरी वर्ब असं म्हणतात. काय? तर English आपल्याला जर बोलायची असेल तर सुरुवातीला हा लेक्चर खूप महत्त्वाचा असणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तर इथे बघणार आपण ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. आपण जे बघितलं इथं आर किंवा इथं ॲम असेल, इज असेल, तर हे काय आहे? हे सहाय्यकारी क्रियापद आहे. तर तुम्हाला एक छोटासा आणि छान रकाना देतो, ते तुम्ही एकदा बघा.
तर प्रेझेंटमधलं आपण सहाय्यकारी क्रियापद बघणार आहोत सुरुवातीला. ओके, हा जसा कप्पा पाडला तसंच आपण कप्पा पाडणार आहोत. ओके, आता आय सोबत काय घ्यायचं किंवा वी सोबत काय घ्यायचं, यू सोबत काय घ्यायचं, यू सोबत काय घ्यायचं, ही शी इटसाठी काय घ्यायचं, देसाठी काय घ्यायचं, याच्यासाठी आपण त्याला सहाय्यकारी क्रियापद म्हणणार आहोत. सुरुवातीला असणार आहे do, does. Okay, नंतर असणार आहे ॲम, is, R, नंतर असणार आहे have, has, नंतर असणार आहे have been, has been, has been. तर हे फक्त कशाचे आहे की प्रेझेंट टेन्समधले सहाय्यकारी क्रियापद आहे. नंतर आपल्याला पास्ट बघायचं आहे आणि हळूहळू आपण फ्युचर बघणार आहोत. तर हे वापरायचे कसे किंवा याचा वापर कुठे होतो किंवा do does कुठे लावायचं, ॲम is R समोर काय लावायचं, have has समोर काय लावायचं, have bin has been समोर काय लावायचं ते बघणार आहोत आपण. तर इथे एकदा मी तुम्हाला पुसतो आणि व्यवस्थित पुन्हा एकदा सांगतो. एक मिनिट, आपण याला क्लीन करू आणि पुन्हा एकदा तुम्हाला व्यवस्थितपणे म्हणजे कशा समोर काय लावायचं. ओके, हां, नंतर डू डजचा वापर हे फक्त आपण बघितलं होतं मागच्या लेक्चरमध्ये कुठं होतो, हे फक्त निगेटिव्ह वाक्य. ओके, निगेटिव्ह आणि प्रश्नार्थक वाक्यामध्ये याचा उपयोग केला जातो. तर ॲम is आरचा वापर कुठे होतो इथे बघू आपण. ओके, I असेल, ओके, आयसाठी काय वापरतात इथे, ॲम वापरतात. ओके, मग याच्यापासून एक वाक्य तयार करू आपण. I am a student, मी विद्यार्थी आहे. नंतर ओके, नंतर दुसरा काय होता आपला, वी होता. वी हा काय आहे, हा अनेक वचन आहे. वीसाठी काय वापरायचं इथे, वीसाठी वापरायचा आर. ओके, मग आपण इथे we are student, we are student, इथे यस लावायचं. ओके, इथे अ कमून लावला, इथे एक वचनी आहे म्हणून अ लावला. ओके, जर एकच असेल तर तिथं अ लावायचं. नंतर आहे त्याच्या पुढे I, V, नंतर you. Okay, you देखील अनेक वचनी आहे, you are, you are student, student. इथे एक वचनी पण असू शकतो आणि अनेक वचनी देखील आणू शकतो. दोन यू आहे ते आपण बघितले ते दोन यू. परत एकदा देतो तुम्हाला, I, we, you, your, he, she, it, they आणि सिंग्युलर नाऊन आणि प्लुरल नाऊन. हा राखाना बघा. आता यू साठी काय घ्यायचं आपल्याला, इथे आर घ्यायचा आहे. नंतर युअरसाठी देखील इथे आर घ्यायचा आहे. मग you are students, You are students, S लावायचं इथे. ओके, अनेक वचनीला. नंतर आहे ही. ही साठी काय घ्यायचं आपल्याला इथे? ही, ही, ही साठी काय घेणार आपण? Is. ही, शी आणि इट साठी काय घ्यायचं इथे आपल्याला? Is. Is हे बघितलं ना आपण इथे is. ही साठी ई, शी साठी देखील is, it साठी देखील इथे इज घेणार आहोत. आणि आपण सांगू शकतो he is a student. Okay, he is a student किंवा she is a student, it is a student. या पद्धतीने आपण काय करतोय, वाक्य तयार करू. तर इथं बघितलं I am, आयच्या पुढे ॲम येईल सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे I am a student, मी विद्यार्थी आहे. वीच्या पुढे आर हा प्लुरल आहे म्हणून प्लुरल येईल, we are a student. यूच्या पुढे are, you are a student. यूच्या पुढे आर हा अनेक वचनी असणार आहे, you are students. हीच्या पुढे प्लस ई, शीच्या plus E, it plus is. तर he is a student, तो विद्यार्थी आहे. She is a student, ती विद्यार्थिनी आहे. It is a student, ते विद्यार्थी आहेत. म्हणजे लांब असेल किंवा जवळ असेल त्याला आपण म्हणू शकतो. तर हा झाला आपला एक सब्जेक्ट बघितला आपण, सब्जेक्ट म्हणजे काय असतो. जरा पुढील आपण याचे एक्झाम्पल बघणार आहोत. तुम्हाला एक्झाम्पलमध्ये खूप चांगल्या प्रकारे समजेल नेमकं सब्जेक्ट म्हणजे नेमकं काय असतं. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.